माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
स्वतंत्र सैनिक नगर सांस्कृतिक बहुउद्देशीय मित्रमंडळ अध्यक्ष नरेंद्र दंतकाळे यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग होऊन संचलित साक्षात्कार गणपती मंडळ स्वातंत्र्य सैनिक नगर सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अध्यक्ष रचना कट्टा व उपाध्यक्ष प्रेमा स्वामी यांची एकमताने निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे सचिव शेखर बिराजदार, सहसचिव राजेश खान यानम, खजिनदार अंबादास पवार, सहखजिनदार नितीन बळते, मिरवणूक प्रमुख अंजली हैदले, सहमिरवणूक दिनेश तडगली, स्पर्धा प्रमुख श्रीदेवी चडचणकर, सहस्पर्धा प्रमुख गौरी गोबूर, सोशल मीडिया प्रमुख क्रांती कर्नाटके, शिवतेज तडलगी, सल्लागार लक्ष्मीकांत दंडीत, स्वप्नील सातपुते यांची निवड एकमताने झाली आहे. महिला वर्ग साक्षात्कार गणपती मंडळाचे काम अग्रेसराने करतात. गणपतीची मिरवणूक महिला पेटा बांधातून लेझिम खेळतात. मंडळामध्ये अनेक स्पर्धा घेतात. गायनाचे, भजनाचे, नृत्याचे कार्यक्रम आयोजित केले जात असून विशेषतः मागील वर्षी सरकारने सुरक्षा कवच या योजना चालू केली असून गणपती सणामध्ये पोलीस कर्मचारी नागरिक सुरक्षेसाठी रात्रंदिवस काम करीत असताना प्रत्यक्ष मंडळाचे पाच पोलीस कर्मचाऱ्यांचे सत्कार कर करण्याचे आवाहन सरकारने केले होते. त्याला अनुषंगून साक्षात्कार गणपती मंडळाने पाच पोलीस कर्मचाऱ्यांचे सत्कार केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.